अनेक वेळा येत आहे शहरामध्ये आणि झपाट्याने हे शहर वाढतंय, औद्योगिकरण त्या ठिकाणी वाढतंय, शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा ते त्या ठिकाणी केंद्र बनलेलं आहे. आणि या ठिकाणी आरोग्य सुविधाच्या बाबतीमध्ये म्हणजे आरोग्य अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी नेहमीच प्रभारी असतात. तेव्हा किमान जी पदं कायमस्वरूपी आहेत ती पदं कायमस्वरूपी भरण्याच्या बाबतीमध्ये पहिलं पाऊल सरकार कधी उचलणार हा माझा पहिला प्रश्न. आणि हे वारंवार आम्ही सुद्धा आयुक्तांकडे वारंवार याविषयी लोकप्रतिनिधी तक्रार करतो, परंतु ही पदं भरली जात नाहीत, कंत्राटी कामे येत नाहीत. इतके डॉक्टर्स आता निर्माण होतात, पण त्यांना जे मानधन आपण देतो ते वाढवलं पाहिजे, तर ते आपल्याकडे येतील. ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातात कारण तिकडे मानधन जास्त मिळतं. तेव्हा या बाबतीमध्ये आपल्याला मंत्री महोदय की याच्यावर प्रकर्षाने तातडीनं विचार करून निर्णय घेणं गरजेचं आहे. आपण जरी म्हणलात तरी हा प्रश्न जरी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा असला तरी महाराष्ट्रातल्या ज्या महानगरपालिका जिथे मोठी शहर आहेत त्या बाबतीमध्ये, कारण सगळे गरीब लोक हे जे मोहल्ल्यामध्ये राहणारे आहेत ते सगळे बिचारे आरोग्यासाठी तिथं जातात आणि म्हणून त्यांच्यासाठी व्यवस्था होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे किमान आपण या अधिवेशनाच्या संपण्याच्या अगोदर संबंधित आयुक्त आणि आम्हा लोकप्रतिनिधींमधून बैठक घेऊन याच्यामध्ये काही पुढची पावलं उचलणार आहात का?
सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की हा.